नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की ऑनलाईन आधार कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करता येईल, तेही फक्त 2 मिनिटांमध्ये. चला तर बघूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचे. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचा अन्य ब्राउझर पण ओपन करू शकतात. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे Download Aadhar card या आधार डाउनलोड अशा प्रकारे टाईप करून घ्यायचं आहे. टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला इथे 2 ते 3 लिंक अशा प्रकारे दिसून येतील, ज्यामध्ये तुम्हाला my Aadhaar unique identification authority of India government of India हे जे लिंक आहे या लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक करून झाल्याच्या नंतर तुम्हाला या लिंक अशा प्रकारे इंटरफेस येईल, ज्यामध्ये welcome to Aadhaar card, welcome to my Aadhaar card अशा प्रकारे इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला लॉग इन बटन शो होत असेल. तर जे लॉग इन बटन शो होत आहे त्या लॉग इन बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनाला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन इंटरफेस येईल, ज्या इंटरफेसमध्ये तुम्हाला एंटर आधार, तर तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर अबाव कॅप्चर, जे वरती दिसत असलेलं जे कॅप्चर आहे तर जसं तसं कॉपी करून तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे आणि सेंड OTP या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करून घेतो आहे. 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करून घेतल्याच्या नंतर खालती दिलेला जो कॅप्चर आहे त्याला त्या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे आणि सेंड OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक OTP येईल तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती. OTP आल्यानंतर OTP तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे. OTP submit केल्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे OTP टाकल्यानंतर. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे आणखी एक नेक्स्ट पेज ओपन होईल, ज्यावरती डाउनलोड आधार असं तुम्हाला एक सेकंड ऑप्शन शो होणार, ज्या सेकंड ऑप्शनला तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक करून झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या आधारचा अशा प्रकारचा प्रोफाईल इंटरफेस शो होईल, ज्यामध्ये तुमच्या आधारची शॉर्टमध्ये डिटेल्स असेल. त्यानंतर खालती बॅक आणि डाउनलोड असं ऑप्शन दिसेल, तर डाउनलोड या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्ड PDFच्या स्वरूपात हे डाउनलोड झालेले असेल. PDF open करण्या अगोदर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगू इच्छितो की PDF open करत असताना ते पासवर्ड प्रोटेक्टेड PDF असणार, ज्यामध्ये तुम्हाला पासवर्ड एंटर करावा लागतो. तर पासवर्ड जो असतो ना तो तुमच्या जेही तुमचं नाव आहे, फर्स्ट नेम आहे, त्या फर्स्ट नेमचं 4 अल्फाबेट हे कॅपिटल असणार आणि नंतर तुमचा इयर असणार. तर तुम्हाला त्याप्रमाणे तुमचा पासवर्ड एंटर करायचा आहे. जे डाउनलोड झालं आहे ते ओपन केलं आहे. ओपन केल्याच्या नंतर माझ्या नेमचे 4 अल्फाबेट हे इनिशियली कॅपिटल मी इथे एंटर केलेत. त्यानंतर माझं बर्थ इयर फक्त त्या ठिकाणी मी टाईप केलं आहे आणि त्यानंतर ओपन या बटनाला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तुमचं आधार कार्ड PDFच्या स्वरूपात डाउनलोड झालेलं असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमचं आधार कार्ड फक्त 2 मिनिटांमध्ये ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता. धन्यवाद.